नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ऑक्टोबर महिन्यापासून म्हणजेच की 1 ऑक्टोबरपासून 7 नियम बदलणार आहे. ते कोणते नियम असणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण नियम जाणून घेणार की कोणत्या वस्तू महाग होणार आहे व कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहे व कोणते नियम आहे. म्हणजेच की आता LPG cylinder वापरता का तुम्ही? गॅस सिलेंडर म्हणजेच की LPG cylinder वापरता का तुम्ही? युनियन व्यवहार करतात का? मग ही बातमी नक्की बघूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर हे वापरत असाल तर. 1 ऑक्टोबरपासून तुमच्या आमच्या घरामध्ये जीवनाशी संबंधित 7 नियमामध्ये बदल होणार आहे. ऑनलाईन गेमिंगपासून ते रेल्वेच्या तिकिटापर्यंत अनेक नियम बदलणार आहात. परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावरती होणार आहे, म्हणजेच की खिशावर होणार आहे. 1 ऑक्टोबरपासून काय काय बदलणार आहे आपण सविस्तर माहिती जाणून घेणार. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आता 1 ऑक्टोबरपासून हे नियम बदलणार आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजेच की राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या आता तुम्ही एकाच पॅन क्रमांकावरून अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करू शकणार आहात. याशिवाय कोणत्या नियमामध्ये बदल होणार आहे पाहणार आहोत की ऑनलाईन गेमिंगमध्ये ऑनलाईन गेमिंगचे नियम बदलणार आहेत. ऑनलाईन गेमिंगच्या जगात 1 ऑक्टोबरपासून मोठा बदल होणार आहे. नवीन नियम लागू होण्याआधी सरकारनं गेमिंग कंपन्या, बँक आणि इतर संबंधांशी चर्चा केली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या कायद्याला आधीच मंजुरी दिलेली आहे. या नियमाचा उद्देश ऑनलाईन गेमिंगला अधिक सुरक्षित व पारदर्शक बनवणे हा आहे. खेळाडूंना फसवणुकीपासून वाचवणं आहे. कंपन्यांवरही कठोर नियंत्रण ठेवणं यावं आहे. म्हणजे यामागचा हेतू आपल्याला सांगण्यात येते की रेल्वेचं तिकीट बुकिंगच्या नियमातही बदल होणार आहे. रेल्वेच्या तिकीट बुकिंगमध्ये 1 ऑक्टोबरपासून महत्त्वाचा बदल होणार आहे की सर्वसामान्यांच्या प्रवाशांवर परिणाम होणार आहे. म्हणजेच की 1 ऑक्टोबर 2025 पासून ऑनलाईन रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये सुरुवातीला 15 मिनिटात फक्त प्रवाशांना मिळतील. म्हणजेच की IRCTचं खातं आधारशी जोडलेलं आणि पूर्णपणे ऑथेंटिकेट म्हणजे प्रणालीकृत असणे हा नियम तत्काळ तिकीट बुकिंगसाठी तयार करण्यात आला आहे. शेवटच्या क्षणी बुकिंग करत दलाल म्हणजेच की एजंटच्या मागणीनुसार लगाम बसण्यापेक्षा हेतून नियमामध्ये बदल करण्यात येतो आहे. हे नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे, म्हणजेच की आजपासून लागू झालेले आहे. UPIशी संबंधित आता UPI connect request बंद होणार आहे. म्हणजेच की आता आपण आधी फोनपे, गुगल पेवर जी UPIची रिक्वेस्ट पाठवू शकत होतो ते आता बंद होणार आहे. म्हणजेच की आता पेमेंट इंटरफेस वापरण्यासाठी एक मोठा बदल होणार आहे. त्या तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा इतर कोणतेही पेमेंट वापरत असाल तर नातेवाईक किंवा कोणत्याही व्यक्तीकडे पैसे मागू शकणार नाही. खरं तर UPIचं कलेक्ट रिक्वेस्ट फुल ट्रान्झॅक्शन हे फीचर पूर्णपणे बंद केलेलं आहे व पेमेंटची रिक्वेस्ट पाठवून पैसे मागू शकत नाही. ऑनलाईन फसवणूक आणि फिशिंगपासून बचाव करण्यासाठी NPICने हा नवीन नियम पाऊल उचललेला आहे. नियमावलीमध्ये या बदलामुळे UPI व्यवहार अधिक सुरक्षित करण्याचा हेतू आहे. म्हणजे चौथा बदल म्हणजेच की PF खातेदारांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे की 1 ऑक्टोबरपासून PF खातेधारकांना सरकारकडून दिलासा मिळणार आहे की एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे की 10 किंवा 11 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या महत्त्वपूर्ण बैठकचा एक प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यानुसार सदस्य असलेल्या त्यांचा PF खात्यातून ATM मधून थेट पैसे काढता येणार आहे. पेन्शन किमान 1000 रुपयावरून ते 1,500 25,000 रुपयापर्यंत वरही चर्चा होऊ शकते. ऑक्टोबर महिन्यात की EPFO आपली नवीन डिजिटल प्रणाली EPFO म्हणजेच की 3.0 सुरू होऊ शकते. म्हणजेच की पूर्ण नियम हा घरात महिलांच्या आयुष्याशी संबंधित महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. LPG cylinder पुढच्या महिन्यापासून LPG cylinder किमतीमध्ये बदल होणार आहे. म्हणजेच की महिन्याप्रमाणे यावेळी 1 ऑक्टोबर 2025 रोजी LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल दिसून येत आहे. म्हणजेच की आता किंमत आता ही वाढली आहे. म्हणजेच की आता कमीत कमी 1580 इतकी झाली होती, परंतु मात्र नुकताच GST दर कमी झाल्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या नव्हत्या. आता मात्र किमती बदल होतो आहे की आता 1 ऑक्टोबरला हे बदल समोर होतील की पेन्शन म्हणजेच की निवृत्ती वेतनाशी संबंधित नियमामध्येही बदल होऊ शकतो. NPA म्हणजेच की नॅशनल पेमेंट स्कीम म्हणजेच की आता राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये एक मोठी सुधारणा करण्यात आलेली आहे. 1 ऑक्टोबरपासून ही स्कीम फेसवर्क लागू होणार आहे. म्हणजेच की पेन्शन फंड नियमात विकास प्रणालीकरण राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजेच की NPA मध्ये मोठी सुधारणा केली आहे. 1 ऑक्टोबरपासून म्हणजेच की आजपासून ही लागू होणार आहे. गैर सरकारी क्षेत्रातले कर्मचारी, कॉर्पोरेट, व्यावसायिक आणि गिग वर्कर्स एकाच पॅन क्रमांकाद्वारे अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करू शकतील. यामुळे गुंतवणूकदारांना सेवानिवृत्तीचं नियोजन अधिक मजबूत आणि सुरक्षित करता येईल. पुढचा बदल म्हणजेच की 1 ऑक्टोबरपासून आहे की पॅनमध्ये 1 ऑक्टोबरपासून आणखी एक नियम बदलणार आहे. पॅन क्रमांकाशी संबंधित आहे. आता तुम्हाला आपण पॅन क्रमांक बघणार आहोत की योजनांमध्ये गुंतवणूक करता येणार आहे की PFRDच्या नवीन मल्टिपल स्कीम फेसवर्क म्हणजेच की MSF अंतर्गत एकाच पॅन क्रमांकावर योजनांमध्ये गुंतवणूक देखील करण्यात येणार आहे व सोयीस्कर किंवा जोखीम क्षेत्रांपासून निवडू शकणार आहे. म्हणजेच की आता बॅलन्स किंवा डेट स्कीम निवडू शकणार आहे. म्हणजेच की आता गुंतवणूकदार 100% इक्विटी आधारित योजनांमध्ये हे पैसे गुंतवू शकणार आहे. धन्यवाद.